Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं मोरे सर अकॅडमी या चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इयत्ता नववी इतिहास पाठ चौथा आर्थिक विकास यावरील प्रश्न उत्तर म्हणजेच आपला स्वाध्याय. तर चला मित्रांनो, पाहूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहा मित्रांनो, विधान 1, 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख टिंबटिंब बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. तर मित्रांनो, याचं पर्याय आपल्याला दिले आहेत 12, 14, 16, 18. तर पहा मित्रांनो, 19 जुलै 1969 साली देशातील प्रमुख 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. तर मित्रांनो, याचा पर्याय ब हे बरोबर असेल. पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा, 20 कलमी कार्यक्रमाची टिंबटिंब यांनी घोषणा केली. पर्याय अ पंडित नेहरू, पर्याय ब लालबहादूर शास्त्री, पर्याय क इंदिरा गांधी, पर्याय ड PV Narasimha Rao. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर असेल ते पर्याय क इंदिरा गांधी. 20 कलमी कार्यक्रमाची इंदिरा गांधी यांनी घोषणा केली. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व ती लिहा. मित्रांनो, कावसजी दादर पोलादाचा कारखाना, दुसरं डॉक्टर दत्ता सामंत गिरणी कामगारांचे नेतृत्व, तिसरं नामे लोखंडे गिरणी कामगारांना सुट्टी, चौथं नारायण सुर्वे कवितांद्वारे श्रमिकांच्या जीवनाचे दर्शन. तर मित्रांनो, याची जी आपल्याला चुकीची जोडी आहे ती म्हणजे कावसजी दादर पोलादाचा कारखाना. तर पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा व तक्ता पूर्ण करा. मित्रांनो, आपल्याला पुस्तकात हा तक्ता पूर्ण करण्यास सांगितला होता, हा आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. तुम्हाला लिहायचा असेल तुम्ही एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक ब, टिपा लिहा. तर त्यातला पहिला प्रश्न मिश्र अर्थव्यवस्था. तर मित्रांनो, प्रधानमंत्री पंडित नेहरू यांनी कोणताही टोकाचा मार्ग स्वीकारण्याऐवजी मध्यम मार्गांचा अवलंब केला. त्यांनी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली. मित्रांनो, मिश्र अर्थव्यवस्था ही खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करते. आधुनिक भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांपेक्षा मिश्र अर्थव्यवस्थेला भारताने प्राधान्य दिले. मित्रांनो, ह्या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्र, खाजगी क्षेत्र व संयुक्त क्षेत्र असे तीन भाग दिसून येतात आपल्याला. तर पहा पुढील मित्रांनो, मिश्र अर्थव्यवस्था सुरळीत चालण्यासाठी खाजगी व सार्वजनिक क्षेत्र यांत सुसंवाद असणे गरजेचे असते. तसेच मित्रांनो, या अर्थव्यवस्थेचे एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे अधिकाधिक उत्पादन आणि मोठ्या प्रमाणावर लोकसहभाग. पहा मित्रांनो, आपला पुढील प्रश्न 20 कलमी कार्यक्रम यावरील टिपा लिहिताना आपल्याला सांगता येईल मित्रांनो, 1 जुलै 1975 रोजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी 20 कलमी कार्यक्रमाची घोषणा करून विकसित राष्ट्राच्या दिशेने वेगवान वाटचाल करण्याचा प्रयत्नांचा संकल्प सोडला. यातील प्रमुख तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत मित्रांनो, जसे की पहिली तरतूद शेती आणि शहरी भागातील कमान जमीन धारणा, संपत्तीचा समान वाटणी, शेतमजुरांना किमान वेतन, जलसंधारण योजनात वाढ. तर मित्रांनो दुसरं, कामगारांचा उद्योग क्षेत्रात सहभाग, राष्ट्रीय प्रशिक्षण योजना आणि वेठबिगार मुक्ती करणे, त्याचबरोबर करचूक वेगिरी, आर्थिक गुन्हे व तस्करी रोखणे. तर पहा मित्रांनो पुढील जीवनावश्यक वस्तूंचे दर नियंत्रण तसेच रेशनिंग व्यवस्थेत सुधारणा करणे. मित्रांनो हातमाग क्षेत्र विकासाद्वारे उत्तम वस्त्रोद्योग निर्मित, त्याचबरोबर दुर्बल घटकांची कर्जमुक्ती, घरबांधणी, दळणवळण सुविधा, त्याचबरोबर शाळांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे इत्यादी 20 कलमी कार्यक्रमाची उद्दिष्ट किंवा धोरणे होती मित्रांनो. पहा मित्रांनो आपलं पुढील प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. तर मित्रांनो स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला, तर यातील कारण पहा मित्रांनो, भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात मित्रांनो, तर समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजेच शासनाच्या मालकीची असतात. परंतु मिश्र अर्थव्यवस्थेत ही खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करतात मित्रांनो. त्यामुळं आधुनिक भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांपेक्षा मिश्र अर्थव्यवस्था ही सर्वाधिक योग्य अर्थव्यवस्था ठरली. त्यामुळे स्वतंत्र भारताने मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला मित्रांनो. हे आपल्याला त्याचं सहकारण स्पष्ट करता येईल. पहा पुढील प्रश्न क्रमांक दुसरा, 1969 मध्ये बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. मित्रांनो भारताने मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली होती. राष्ट्रीयकरणाचा निर्णय घेतल्यानंतर देशाला उद्देशून केलेल्या आकाशवाणीवरील भाषणात पंतप्रधानांनी सांगितलेले की आपली उद्दिष्ट लवकर साध्य करण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत बँका कर्जासाठी प्राथमिकता प्राप्त क्षेत्र काहीसे दुर्लक्षित राहिले. शेती, लघु उद्योग तसेच निर्यात यांना पुरेसा कर्ज पुरवठा व्हावा, बँकांवरील मोजक्या लोकांचे नियंत्रण रद्द व्हावे, बँकांच्या व्यवस्थापनाला व्यावसायिकतेची जोड मिळावी, नवीन उद्योजक वर्गाला प्रोत्साहन द्यावे, बँक कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण मिळावे, तसेच त्यांच्या नोकरीच्या शर्ती चांगल्या असाव्यात, यासाठी 1969 मध्ये बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले मित्रांनो. पहा मित्रांनो आपला प्रश्न तिसरा, गिरणी कामगार संपावर गेलेत. मित्रांनो याचं कारण आपल्याला स्पष्ट करता येईल की 1981च्या दिवाळीत कामगारांना 20% बोनसची अपेक्षा होती, परंतु मित्रांनो कामगारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या राष्ट्रीय मिल मजूर संघाने मालक वर्गाशी वाटाघाटी करून कामगार वर्गाला विश्वासघात न घेता 8 ते 17% वर तडजोड केली. मित्रांनो बोनसमधील कपात ही असंतोषाची ठिगणी ठरली. काही कामगार डॉक्टर दत्ता सामंत यांच्याकडे गेले, त्यांनी डॉक्टरांना स्वीकारण्याची विनंती केली मित्रांनो, आणि 65 गिरण्यांमधील कामगार एकत्र आले आणि त्यांचे नेतृत्व दत्ता सामंत करू लागले. त्यामुळे गिरणी कामगार संपावर गेले मित्रांनो. गिरणी कामगार संपावर जाण्याचं आपल्याला हे स्पष्ट करता येईल.
पहा मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, आठव्या पंचवार्षिक योजनेत कोणते कार्यक्रम सुरू करण्यात आले? तर मित्रांनो, आठव्या पंचवार्षिक योजनेत पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आले. पहिलं जसं की प्रधानमंत्री रोजगार योजना, दुसरं महिला समृद्धी योजना, तिसरं राष्ट्रीय सामाजिक तसेच आर्थिक सहाय्य योजना, चौथं मित्रांनो मध्यान्ह आहार योजना, पाचवं इंदिरा महिला योजना, सहावं गंगा कल्याण योजना इत्यादी कार्यक्रम सुरू करण्यात आले मित्रांनो. पहा आपला पुढील प्रश्न मित्रांनो, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणते प्रकल्प सुरू करण्यात आले? तर मित्रांनो, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत पुढील प्रकल्प सुरू करण्यात आले, जसे की दुर्गापूर, भिलाई, राऊरकेला येथील पोलादाचे कारखाने, सिंद्री येथील रासायनिक खतांचा कारखाना, चित्तरंजन येथील रेल्वे इंजिनचा कारखाना, पेराबुराचा आघाडीच्या डब्यांचा कारखाना, विशाखापट्टणमच्या जहाज बांधणीचा कारखाना इत्यादी प्रचंड व अवजड उद्योग धंद्यांचे कारखाने सार्वजनिक क्षेत्रात उभारण्यात आलेत मित्रांनो. तसेच शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी भाकरा, नांगल, दामोदर यांसारखी प्रचंड धरणे उभारण्यात आली. तर पहा मित्रांनो, याच ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून मित्रांनो आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. Bye friends, thank you friends watching this video.